seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा एकदा एक कमी दाब तयार होण्याची शक्यता आहे. उत्तर भारतात एक WD देखील सक्रिय होण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर हवामानात काही बदल होतो का हे आपण बघणार आहोत. महाराष्ट्रातली ढगाळ परिस्थिती आता उद्यापासून कमी होईल. बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या कमी दाबाचा प्रभाव केवळ तामिळनाडू, केरळ, दक्षिण कर्नाटक या भागातच पडणार आहे आणि ते अरबी समुद्रात सरकणार आहे. सध्या तरी त्याचा महाराष्ट्रावर लगेचच काहीही परिणाम होणार नाही. उत्तर भारतातील WD देखील राजस्थानच्या उत्तरेकडील भागात आणि अतिउत्तरेकडील भागामध्ये जम्मू, काश्मीर, लेह, लडाख, उत्तराखंड या भागामध्ये बर्फवृष्टी होण्याची शक्यता आहे. स्कायमेटचा आपण केवळ 7 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. उद्या 18 तारखेला उत्तर भारतात एक WD सरकणार आहे. त्यामुळे उत्तर भारतातील काही अतिउत्तरेकडील राज्यांमध्ये बर्फवृष्टी होईल. एक कमी दाब दक्षिण भारतामध्ये सक्रिय होतोय, त्यामुळे तामिळनाडू, केरळमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र तयार होऊ शकतं. 19 तारखेला देखील या दोन्ही टोकाला भारताच्या पावसाळी परिस्थिती कायम असणार आहे. 20 तारखेला या वातावरणात थोडी घट होईल. 21 तारखेला याचा प्रभाव कमीच राहण्याची शक्यता आहे. 22 तारखेला याचा प्रभाव कमीच आहे. 23 तारखेला मात्र उत्तर भारतात एक WD आणि दक्षिण भारतातील कमी दाब थोडा प्रभावी होऊ शकतो. 24 तारखेला याचा फारसा प्रभाव नाही. म्हणजे साधारणपणे आपण 25 तारखेपर्यंत जरी बघितलं तर फारसं पावसाळी वातावरण भारतामध्ये असणार नाही आहे. दरम्यान थोडी थंडीचं तीव्रता वाढेल, परंतु आता मी यापूर्वीच सांगितलेलं आहे की हा संक्रमण काळ आहे. आपण हिवाळ्यातून आता उन्हाळ्यामध्ये परावर्तित होणार आहोत आणि त्यामुळे थोडी थोडी उष्णता दुपारच्या वेळेत वाढत जाईल. सध्या मात्र थंडीचा प्रभाव आहे. त्यामुळे मी जेव्हा असं म्हणतो की संक्रमण काळ आहे, हिवाळ्यातून आपण उन्हाळ्यात जातो आहोत, त्यामुळे थंडी तुम्हाला जाणवत असल्यामुळे तुम्हाला असं वाटेल की हा अंदाज चुकीचा आहे, परंतु तसं नाही आहे. कारण आता थंडीची लाट असणं आणि थंडीची तीव्रता कमी होत जाणं ही प्रक्रिया विरुद्ध दिशेने आपल्याला होताना दिसते आहे.
दक्षिण भारतात कमी दाब आणि उत्तर भारतात WD जरी सक्रिय होत असले तरी त्याचा प्रभाव 1-2 दिवसच आहे. महाराष्ट्रातील ढगाळ वातावरण आता कमी होणार आहे. आपल्याला 19 तारखेला उत्तर भारतात WD, दक्षिण भारतात कमी दाब असं वातावरण दिसणार आहे. ECMWFच्या अंदाजानुसार दक्षिण भारतामध्ये 20 तारखेला थोडं वातावरण राहणार आहे केरळ तामिळनाडूमध्ये. उत्तर भारतामध्ये एक हलका WD असणार आहे. मात्र 21 तारखेपासून भारतातील पावसाळी वातावरण कमजोर होईल. मात्र आपण बघतो की ECMWF मॉडेलने 23 तारखेला उत्तर भारतात पुन्हा एक WD सक्रिय होण्याचा अंदाज दिला आहे, जो स्कायमेटने दिलेला नाही. मात्र त्याचा प्रभाव फार काळ टिकणार नाही, त्यामुळे 24 तारखेला त्याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. 25 तारखेलाही भारतामध्ये फारसं पावसाळी वातावरण नाही. म्हणजे साधारणपणे आपण पुढील 6-7 दिवस जरी अंदाज बघितला तरी भारतामध्ये एवढं पावसाळी वातावरण असण्याची शक्यता नाही. आपण संपूर्ण जानेवारी महिन्याचा जर अंदाज बघितला तर एक असं लक्षात येत आहे की तामिळनाडू आणि केरळ या राज्यांमध्ये जानेवारीच्या सरासरी तुलनेत अधिक पावसाची नोंद झालेली आहे. माहिती आहे की या मॉडेलचं वैशिष्ट्य म्हणजे या मॉडेल हे पण ECMWF model आहे, परंतु यामध्ये आपण फक्त महाराष्ट्राच्या अंदाजावर लक्ष केंद्रित करतो, कारण पहिल्या दोन्ही मॉडेलमध्ये आपण जे भारतामध्ये पावसाळी वातावरण आहे त्याचा अभ्यास करून महाराष्ट्रावर किती परिणाम होईल हे बघतो. मात्र इथे आपण केवळ महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती बघतो. महाराष्ट्रामध्ये सध्या कोकण किनारपट्टीला 1014 तर विदर्भामध्ये 1016 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे. तसा हा पावसास अनुकूल नाही, परंतु रत्नागिरीच्या दरम्यान 1012 हेक्टोपास्कलचा हवेचा दाब आहे जो पावसास अनुकूल आहे. महाराष्ट्रातलं ढगाळ वातावरण आता संपलं आहे, त्यामुळे गोंदियामध्ये उद्या पहाटे 5 वाजता 13 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. इतरत्र सरासरी 17 अंश सेल्सिअस तापमान राहील. मुंबईला 25 अंश तर रत्नागिरीला 26 अंश सेल्सिअस कमाल तापमान असणार आहे. तापमानामध्ये विशेष बदल नाही, परंतु 16 अंश सेल्सिअस सरासरी तापमान महाराष्ट्रामध्ये राहील. त्यामध्ये काही विभागात म्हणजे खास करून विदर्भामध्ये 15 अंश सेल्सिअस तर पश्चिम महाराष्ट्रात 16 ते 17 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. मुंबईला 24 अंश सेल्सिअस कमाल तापमान राहील.
25 तारखेला आपण बघतो की गोंदियामध्ये 16 अंश सेल्सिअस आणि सर्वत्र आपण साधारणपणे सरासरी 17 अंश सेल्सिअस तापमान महाराष्ट्रामध्ये बघतो. मुंबईमध्ये ते 23 अंश सेल्सिअस असण्याची शक्यता आहे. म्हणजे साधारण हे 24 तारखेचं वातावरण आहे. आणि आपलं असं म्हणणं आहे की आपण 24 तारखेला दुपारचं तापमान जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये रत्नागिरीला 30 अंश सेल्सिअस तापमान असणार आहे आणि इतरत्रही जवळपास 28 ते 29 अंश सेल्सिअस तापमान राहील. याचा अर्थ दुपारी तापमानात वाढ होण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रात त्याची थोडी घट असण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये 20 अंश सेल्सिअस तापमान असणं म्हणजे त्याला आपण थंडीमध्ये गृहीत धरत नाहीत, कारण ती सकाळच्या वातावरणाचा एक भाग असतो. त्यामुळे जोपर्यंत 18 अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमान महाराष्ट्रात आहे तोपर्यंत थंडीचा प्रभाव जाणवेल. त्यानंतर मात्र थंडीचा प्रभाव कमी होत जाणार आहे आणि साधारण पहिल्या आठवड्यापर्यंत फेब्रुवारीच्या ही थंडीची लहर असते. त्यानंतर मात्र तिचा प्रभाव संपतो आणि आपल्याला उन्हाळ्याचे संपूर्ण चटके बसायला लागतात. तर हे वातावरण आता बदलण्याच्या मोसमामध्ये आपण आहोत आणि यामध्ये बऱ्याचदा प्रकृतीवर त्याचे ऋतुबदलाचे परिणाम होतात, त्यामुळे थोडी आपल्याला काळजी घ्यावी लागते. भारताच्या भूभागावर आपण अगदी 31 जानेवारीपर्यंत जरी नजर टाकली तरी देखील आपल्याला कुठेही पावसाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये दिसत नाही. दोन्ही भारताच्या टोकाला हलकं पावसाळी वातावरण आहे, या पलीकडे पावसाचा अंदाज नाही आणि आता महाराष्ट्रातील ढगाळ वातावरण देखील कमी झालं आहे. आपण धावता अंदाज जरी घेतला महाराष्ट्रामध्ये आपल्याला फारशी ढगाळ परिस्थिती आता भविष्यामध्ये दिसणार नाही. 18 तारखेला थोडी लातूर, सोलापूर, सांगलीच्या काही भागात थोडी ढगाळ परिस्थिती जरी राहिली तरी इतरत्र मात्र हे ढगाळ वातावरण आता राहणार नाही आणि जवळपास आता निरभ्र आकाश, हलकीशी रात्री पहाटे थंडी आपल्याला जाणवेल. दुपारच्या तापमानात एक एक अंशाने आता वाढ होत जाईल. त्यामुळे आता हा ऋतुबदलाचा कालावधी आहे. पावसाचा कुठलाही अंदाज जानेवारीच्या उरलेल्या कालावधीमध्ये आपल्याला दिसत नाही आणि तो जेव्हा निर्माण होईल तेव्हा आपल्याला सांगितला जाईल. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.